निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. मध आरोग्यासाठी किती फायदेशीर असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. मधातील औषधी गुणांमुळे आयुर्वेदातही याला खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या उपचारांमध्येही मधाचा वापर फार पूर्वीपासून केला जातो. मधात अनेक मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असतात जे शरीरासाठी आवश्यक असतात. जर तुम्ही 14 दिवस रोज मध खाल तर शरीराला अनेक फायदे मिळतील ज्यांचा तुम्ही विचारही केला नसेल. मधात 150 पेक्षा जास्त वेगवेगळे तत्व असतात, ज्यात अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि अमिनो ॲसिड यांचा समावेश आहे. हे सगळे पोषक तत्व साखरेपासून होणाऱ्या नुकसानापासून बचाव करण्यासोबतच इम्युनिटी बूस्ट करतात. तसेच जर नियमितपणे मध खाल्ला तर हेल्दी बॅक्टेरिया वाढून आतड्यांचं आरोग्य चांगलं करण्यास मदत मिळते. तसेच याने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करून लिव्हरचं आरोग्य सुधारण्यासही मदत मिळते. जर रात्री थोड्या प्रमाणात मध खाल्ला तर मेलाटोनिन हार्मोन्स रिलीज होऊन झोप चांगली होण्यास मदत मिळते. कच्चा मध खाणं सगळ्यात चांगली पद्धत आहे, कारण मध गरम केल्यावर त्यातील पोषक तत्व नष्ट होतात. तसेच रोज मध खाल्ल्याने कमजोर झालेली इम्युनिटी मजबूत होते. सोबतच सर्दी, पडसे यासारख्या समस्या दूर होतात. जर रात्री झोप येत नसेल तर एक चमचा मध खा, चांगली झोप येईल. त्याचबरोबर जर पचनक्रिया बिघडली असेल तर रोज थोडा मध चाखा. याने पचनतंत्र तर मजबूत होईलच, सोबतच पोटासंबंधी अनेक समस्याही दूर होतील. जर लठ्ठपणा कमी करून वजन कमी करायचं असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यात एक चमचा मध टाकून प्या, काही दिवसातच फरक दिसून येईल.